राहुरी शहरातील एका शाळेत इयत्ता तिसरी व चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींची वर्गामध्ये शिक्षकाकडून छेडछाड झाल्याची घटना 7 एप्रिल रोजी उघडकीस आली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक करण्यात आली आहे. राहुरी शहर हद्दीत संत गाडगे महाराज आश्रम शाळा नाव असलेली शाळा व वसतिगृह आहे. त्या ठिकाणी पहिली ते दहावी पर्यंत शेकडो मुले व मुली वसतिगृहात राहून शिक्षण घेत आहेत. त्या शाळेत आरोपी गणेश तुकाराम खांडवे, राहणार राहुरी, हा शिक्षक म्हणून कार्यरत आहे. या आरोपीने शिक्षकाने गेल्या काही दिवसांपासून तिसरी व चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींना वर्गामध्ये जवळ बोलावून मोबाईलवर अश्लील व्हिडिओ दाखवले. तसेच त्या 7 ते 8 मुलींशी अश्लील चाळे केले. याबाबत कोणाला काही सांगितले तर छडीने मार देईल अशी धमकी दिली. मात्र सदर प्रकार एका मुलीने तिच्या आईला फोन करून सांगितला. पालकांनी ताबडतोब शाळेत जाऊन माहिती घेतली. त्यानंतर पालकांनी राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दाखल केली. त्यानुसार आरोपी गणेश तुकाराम खांडवे, राहणार राहुरी, याच्यावर बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम, छेडछाड, पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी पोलीस पथकानं आरोपी शिक्षक गणेश तुकाराम खांडवे याला ताबडतोब अटक करून जेरबंद केलं. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करीत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी माझी मुलगी इथे राहुरी शाळेत गाडगे बाबा आश्रम शाळा इथे टाकले होते आणि तिला तिच्या संग सर लोकांनी छेडछाड केली. तिला फक्त न्याय भेटा एवढीच माझी नम्र विनंती आहे.
तिचं नाव काय? त्यांचं नाव काय आहे त्या
ते सरांचं नाव
आरोपीचं नाव सांगा ना.
गणेश तुकाराम खांडवे.
तुम्हाला कधी कळाला हा प्रकार?
आम्हाला शनिवारी कळाला प्रकार. फक्त आम्हाला न्याय भेटावा बस एवढीच आमची नम्र विनंती.
समोर बघून बोला ना.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.